Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
माननीय विद्यमान असणारे सुहास भैया बाबर यांना मी खडा सवाल करतो आणि मी तोंडी न बोलता माझ्याकडे काहीतरी कागद आहे, त्या कागदाच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करतो की आपण केलेल्या कामाचा विकासाचा एखादा कागद द्यावा, विकास कामं मी केली हे दाखवावं, आपण त्यावरची आपण चर्चा करूच. आज जो राष्ट्रीय महामार्ग जो आपल्या पळशी गावातून जातोय हा फक्त भारतीय जनता पार्टीच्या उपक्रमामुळे हा आज रोजी पळशी गावामध्ये विकास झालेला आहे. घाटनांद्रे, करंजे तसेच तामखडी या गावांना लाभांश मिळतो, पण माझं गाव का वंचित ठेवलं गेलं? माझ्या गावातील अल्पभूधारक शेतकऱ्याला का वंचित ठेवलं गेलं? माझा प्रश्न विद्यमान आमदार यांना आहे. करंजे हॉस्पिटल हे कॉटेज हॉस्पिटल जर भिवघाट या ठिकाणी हायवे लगत जर झालं असतं तर प्रत्येक नागरिकाला सुखकर व समाधानकारक झालं असतं. या काही तर गोष्टी करायच्या, पसरवायच्या, लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचं हे सोडून द्या. भावनिकतेचं राजकारण करू नका. जे तुम्ही पाणी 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 म्हणताय ना, ते पाण्याच्या सहीवरती सुद्धा ना देवेंद्र फडणवीस यांनी सही केली ना, तेव्हा पळशीत पाणी पडलं किंवा घाटमध्ये पडलं किंवा प्रत्येक शेतामध्ये पाणी पडलं. एकदा इम्प्लिमेंट करा की बाबा आम्ही या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी, टेंभूचं पाणी दिलं. शेतकऱ्यांना वेड्यात काढू नका, शेतकऱ्यांना भावनिक करू नका. लढाया येणार, तुम्ही तयार राहिलं पाहिजे, निवडणुका येणार, परंतु तुमचा टायटल, तुम्ही घेत असणारा मताधिक्य हे विकासावरती घ्या, भावनिकतेवरती घेऊ नका. मी उपस्थित केलेला प्रश्न विद्यमान आमदारांना माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा तुमच्या सादर करतो. आमच्या इथं नलवे वस्ती आहे, पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये पाणी साचलं गेलं, हायवे बंद झाला. त्या ठिकाणी विद्यमान आमदार आले, पाहणी केली, नाटक केलं गेलं, फोन लावला गेला, अधिकाऱ्यांना सांगितलं गेलं की व्यवस्था करा. ते नाही चालत, काम पाहिजे, काम असेल तर विकास आणि विकास असेल तर मत आहे.
पाणी आम्हाला दिलं, ते पाणी सुद्धा आम्ही 2.5 वर्ष गावानं ज्या वेळेला आम्ही बहिष्कार टाकला त्यावेळेला आम्हाला पाणी मिळालं. असं सहजासहजी कोणी दिलं नाही आम्हाला. कुठलंही इलेक्शन आम्ही 2.5 वर्ष होऊन दिलं नाही. गावानं सगळ्या बहिष्कार टाकला होता. त्यात त्यांच्या पण पार्टीची लोक होती. म्हणजे नेमकं पाणी कशासाठी आलं आणि कोणी आणलं याचा तपास तुम्हीच करा. 5 वर्षात गेल्या आमदार फंडातनं आणि खासदार फंडातनं एकही काम झालेलं नाही. काम जे झालंय ते सगळं पूर्ण पडळकर साहेबांच्या माध्यमातून स्थानिक विकास निधीतून, जिल्हा विकास निधीतून कामं झालेली आहेत. की आमच्या गावात 5 वर्षात खरोखर कुठलंही आमदार फंडातनं खासदार फंडातनं काम झालेलं नाही. सगळी कामं केलेल्यांचं कोणाच्या काळात झाली आणि कोणी केली याचा तपास करा आणि मग इथं येऊन घाटावर आणि कुठं तुम्ही काय सांगायचं ते सांगा. तुमच्या काळात फक्त अशी मोठी कामं काय झाली त्याचा पण एक इतिहास सांगा आम्हाला.
Sahyadri News मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आपण आज पळशी या गावामध्ये आहोत. पळशी या गावामध्ये भारतीय जनता पार्टी यांचा या गावात प्रचार चालू आहे. तुमच्या गावात प्रचारासाठी भारतीय जनता पार्टीवाले आले आहेत. जिल्हा परिषद गटातून तो करंजी गटातून जिल्हा परिषद मध्ये उभारलेल्या जे प्रियाताई धोंडे पाटील आहेत ते उमेदवार म्हणून तुमच्या गावामध्ये आलेले आहेत, तर तुम्ही काय सांगाल?
या देशाचा विकास फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी करू शकते. देशात नरेंद्र, राज्यात देवेंद्र आणि आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये भाजप हे निवडून येणार आहे आणि सर्वांनी त्याला साथ द्यावी अशी आमची नम्रतेची विनंती आहे.
पंचायत समिती गणातून करंजी गणातून या ठिकाणी शिवाजी माने या ठिकाणी आलेले आहेत, तर कशा पद्धतीने गावचा तुमचा विकास झाला पाहिजे, काय तुमचं ध्येय आहे? तुम्ही एक सर्वसामान्य नागरिक गावातले आहात, काय सांगाल तुम्ही? भारतीय जनता पार्टीकडून तुमच्या अपेक्षा काय आहे?
आमच्या गावातील रस्ते सर्वात महत्त्वाचा प्रश्न रस्त्याचा आहे. दुसरी गोष्ट पाणी, पाण्याचं जे काम दिलं होतं ते पूर्णत्वास नाही गेलेलं अजून. आणि दुसरी गोष्ट पाणी व्यवस्थित, पिण्याचं पाणी व्यवस्थित मिळालं पाहिजे ही आमची इच्छा आहे. आणि शेतीसाठी जे जे राहिलेले आहेत कृष्णा खोरेचे प्रोजेक्ट ते पण पूर्ण व्हायला पाहिजेत.
आज तुमच्या घाटमाथ्यावर पळशी गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार, दोन्ही उमेदवार या ठिकाणी आलेले आहेत. तर तुमच्या पळशी गावामध्ये विकास कामं कुठली खुंटलेली आहेत, काय सांगाल तुम्ही?
प्रथमतः दोन्ही उमेदवारांचं पळशी गावातर्फे मी सचिन हनुमंत जाधव प्रथमतः स्वागत करतो. दोन्ही उमेदवार हे चांगले नेतृत्व आहेत. या नेतृत्वाच्या चिन्ह हे कमळ आहे. देशामध्ये विकास, महाराष्ट्रामध्ये विकास या कमळ चिन्हावरती होत आहे. तसेच पळशी गावाचा सुद्धा कायापालट करण्यासाठी या कमळ चिन्हावरती दोन्ही उमेदवार लढणारे पाटील मॅडम तसेच माने अण्णासाहेब यांच्या नेतृत्वामध्ये लढाई जिंकली जात आहे किंवा होत आहे. परंतु काही प्रश्न उपस्थित मी आपणा माध्यमातर्फे उपस्थित करतो. उमेदवारांना माझे अशी विनंती आहे की आमच्या गावाला 2023 पासून 2026 पर्यंत या 3 वर्षामध्ये प्रशासकीय कालावधी आहे. परंतु या आधीचे पंचायत समिती असणारे किंवा जिल्हा परिषद गटामधून आलेले निवडून उमेदवार यांनी किती गावाला व्हिजिट दिल्या, विकास कामावरती कोणती कामं केली, हा पण प्रश्न उपस्थित राहतो. तो भूतकाळ भविष्यामध्ये होऊ नये ही दखल या होऊ घातलेल्या पंचायत समिती व जिल्हा परिषदच्या सदस्यांनी हा मुद्दाचा विषय तो घेतला पाहिजे केंद्रस्थानी. गावचा प्रश्न जर घ्यायचं म्हणलं तर शाळा व्यवस्थापन समिती, शाळेवरती काही गोष्टी विकास कामावर खुंटलेले आहेत. देशाचा विकास हा फक्त आज रोजी शाळेत जात असणारा मराठी शाळेमध्ये मुलगा हा देशाचा भवितव्य घडवणारा आहे. शाळा प्रश्न आहे, तसेच गावातील पाण्याचा प्रश्न आहे, तसेच गावातील गटार रस्ते. आज रोजी आपण जर आता मी ज्या ठिकाणावर तुमच्याशी मुलाखत देत आहे, थोड्या 200 मीटर अंतरावरती जर गेलो तर आज रोजी खड्डा पडलेला आहे. त्या खड्ड्यातून आज रोजी येणारा उमेदवार जरी पडला तर त्याला जीवितहानी होऊ शकते व एखादी जखम होऊ शकते.
या अशा घटना घडू नयेत यासाठी प्रत्येक पळशी गावातील नागरिकांनी सतर्क राहून या पाठीमागे झालेल्या इतिहासामध्ये चुका या भविष्यामध्ये करून द्यायच्या नाहीत. म्हणून माझं मत हे कमळ या चिन्हावरती असेल, विकासावरती असेल आणि योग्य असणाऱ्या उमेदवारावरती असेल. मत हे विकासाला असलं पाहिजे, आपल्या नागरिक हक्कावरती असले पाहिजे.
काल घाटमाथ्यावर करंजे जे गाव आहे त्या करंजे गावामध्ये आपले घाटमाथ्याचे आमदार आदरणीय सुहास भैया बाबर यांची तिथं सभा काल झाली. त्या तिथं म्हटलं गेलं की 10 रुपये देखील काम त्या करंजे या गावात झालेलं नाही भारतीय जनता पार्टीकडून. तुम्हाला एक प्रश्न मी असं उपस्थित करतो की तुमच्या पळशी गावामध्ये भारतीय जनता पार्टीकडून कुठलं काम झालंय का?
प्रथमतः माननीय विद्यमान असणारे सुहास भैया बाबर यांना मी खडा सवाल करतो आणि मी तोंडी न बोलता माझ्याकडे काहीतरी कागद आहे, त्या कागदाच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करतो की आपण केलेल्या कामाचा विकासाचा एखादा कागद द्यावा, विकास कामं मी केली हे दाखवावं. आपण त्यावरची आपण चर्चा करूच नंतरचा विषय. परंतु आज रोजी आपण उपस्थित केलेला प्रश्न भारतीय जनता पार्टीने केलेला विकास, आज जो राष्ट्रीय महामार्ग जो आपल्या पळशी गावातून जातोय हा फक्त भारतीय जनता पार्टीच्या उपक्रमामुळे हा आज रोजी पळशी गावामध्ये विकास झालेला आहे. परंतु काही काही लोकांनी भारतीय जनता पार्टीच्या विकासातून होत असणाऱ्या लाभांश शेतकऱ्यांना लाभांश न मिळू देण्याचं हे सगळ्यात मोठं अघोरी असं पाप केलेलं आहे. अघोरी पाप यासाठी म्हणतोय, माझ्या शेजारी असणारं गाव घाटनांद्रे, करंजे तसेच तामखडी या गावांना लाभांश मिळतो, पण माझं गाव का वंचित ठेवलं गेलं? माझ्या गावातील अल्पभूधारक शेतकऱ्याला का वंचित ठेवलं गेलं? माझा प्रश्न विद्यमान आमदार यांना आहे. दुसरी गोष्ट, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, आज रोजी असणारा आरोग्य विषयक संदर्भात जर तुम्ही जर म्हणत असाल की विकास नाही काय झाला, जर 100% नाही झाला, परंतु कोणाच्या काळामध्ये नाही झाला हे तपासणं गरजेचं आहे. आरोग्या संदर्भात असणार वैद्यकीय करंजे हॉस्पिटल हे कॉटेज हॉस्पिटल जर भिवघाट या ठिकाणी हायवे लगत जर झालं असतं तर प्रत्येक नागरिकाला सुखकर व समाधानकारक झालं असतं.
करंजे हा कॉटेज करंज्यात झालं नाही मग ते आहे.
परंतु या काही तर गोष्टी करायच्या, पसरवायच्या, लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करायचं हे सोडून द्या. भावनिकतेचं राजकारण करू नका. राहिला प्रश्न अजून उपस्थित करतो, तुम्ही प्रश्न उपस्थित केला म्हणून सांगतो, जे तुम्ही पाणी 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 म्हणताय ना, ते पाण्याच्या सहीवरती सुद्धा ना देवेंद्र फडणवीस यांनी सही केली ना, तेव्हा पळशीत पाणी पडलं किंवा घाटमध्ये पडलं किंवा प्रत्येक शेतामध्ये पाणी पडलं. परंतु पाणी जर असेल, तुम्ही म्हणता ना पाण्यावरती आम्ही टेंभूचं पाणी आणलं, टेंभूचं पाणी आणलं, तर टेंभू पासून किती शेतकरी लाभांश मिळाला, किती शेतकऱ्या पाण्यामध्ये ओलिताखाली शेती आली, हा एकदा सिटी सर्वे करा, एकदा इम्प्लिमेंट करा की बाबा आम्ही या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी, टेंभूचं पाणी दिलं. शेतकऱ्यांना वेड्यात काढू नका, शेतकऱ्यांना भावनिक करू नका. लढाया येणार, तुम्ही तयार राहिलं पाहिजे, निवडणुका येणार, परंतु तुमचा टायटल, तुम्ही घेत असणारा मताधिक्य हे विकासावरती घ्या, भावनिकतेवरती घेऊ नका. विकासा मुद्द्यावरती बोला. एक नागरिक म्हणून तुम्हाला 100% प्रश्न विचार आणि तुम्हाला नैतिक अधिकार आहे. भारतीय संविधानाचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला अधिकार आहे, त्या अधिकाराचा पुरेपूर्णपणे वापर करणार. मी उपस्थित केलेला प्रश्न विद्यमान आमदारांना माझ्याकडे व्हिडिओ आहे त्याचा तुमच्या सादर करतो. आमच्या इथं नलवे वस्ती आहे, पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाली, अतिवृष्टीमध्ये पाणी साचलं गेलं, हायवे बंद झाला. त्या ठिकाणी विद्यमान आमदार आले, पाहणी केली, नाटक केलं गेलं, फोन लावला गेला, अधिकाऱ्यांना सांगितलं गेलं की व्यवस्था करा. ते नाही चालत, काम पाहिजे. काम असेल तर विकास आणि विकास असेल तर मत आहे. विकासाच्या काम जो करेल त्याला 100% मतदान करू. मताचा अधिकार हा व्यक्तिगत आम्हाला आहे, कोणी आमच्यावर बळजबरी करू नका आणि लोकांनी भावनिक होऊ नका. लोकांनी एकदा आत्मसन्मानाने जागा व्हा. तुम्हाला पाणी कोणी दिलं, पाणी तुमच्या शेतामध्ये पोहोचलं का याचा एकदा विचार करा आणि मत द्या.
पाणी आम्हाला दिलं, ते पाणी सुद्धा आम्ही 2.5 वर्ष गावानं ज्या वेळेला आम्ही बहिष्कार टाकला त्यावेळेला आम्हाला पाणी मिळालं. असं सहजासहजी कुणी दिलं नाही आम्हाला. केंद्राकडनं त्याची चौकशी झाली. कुठलंही इलेक्शन आम्ही 2.5 वर्ष होऊन दिलं नाही. गावानं सगळ्या बहिष्कार टाकला होता. त्यात त्यांच्या पण पार्टीची लोक होती. म्हणजे नेमकं पाणी कशासाठी आलं आणि कोणी आणलं याचा तपास तुम्हीच करा. दुसरी गोष्ट, आमच्या गावात विकास झाला नाही म्हणताय. 5 वर्षात गेल्या आमदार फंडातनं खासदार फंडातनं एकही काम झालेलं नाही. काम जे झालंय ते सगळं पूर्ण पडळकर साहेबांच्या माध्यमातनं आपल्या ह्याच्यातनं स्थानिक विकास निधीतून, जिल्हा विकास निधीतून कामं झालेली आहेत. की आमच्या गावात 5 वर्षात खरोखर कुठलंही आमदार फंडातनं खासदार फंडातनं काम झालेलं नाही. ही विकास झाला नाही, विकास झाला नाही. घाटमाथ्यावर म्हणते ती कॉटेज हॉस्पिटल कोणी बांधलं, विट्याचं कामं कोणी केली, ही पुलाची कामं कोणी केली, सगळी कामं केलेल्यांचं कोणाच्या काळात झाली आणि कोणी केली याचा तपास करा आणि मग इथं येऊन घाटावर आणि कुठं तुम्ही काय सांगायचं ते सांगा. तुमच्या काळात फक्त अशी मोठी कामं काय झाली त्याचा पण एक इतिहास सांगा आम्हाला, म्हणजे आम्हाला पण कळेल.
राष्ट्रीय महामार्गाच्या दुरावस्थेकडे आपण आजकाल परवा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होतं. काय माहिती आहे का, तुम्ही काम कमी आणि सोशल मीडियाचा जास्त वापर. स्वतः मी वैयक्तिक राष्ट्रीय महामार्गासंदर्भात पत्रव्यवहार डायरेक्ट CM व राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडे मी स्वतः लेखी माझ्याकडे दस्तावेज आहे. तुम्हाला कधी तर भेटला तर मी 100% तुमच्याकडे दस्तावेज देईन. मी स्वतः माननीय विद्यमान असणारे आमदार यांना देखील याबद्दल पाठपुरावा करण्यासाठी सांगितलं, परंतु काही होत नाही. आश्वासनं दिली जातात, काम होत नाही.
स्वर्गीय अनिलभाऊ बाबर यांच्या काळामध्ये राष्ट्रीय महामार्गाचं काम झालं. मला एकच प्रश्न या तुमच्या सोशल मीडियाच्या या बातमीच्या माध्यमातून तुम्ही प्रश्न उपस्थित केला, जी खतखत होती ती आज तुमच्यातून मला व्यक्त करता येते. माझ्यातून गेलेला जो हायवे आहे त्या हायवेचा मोबदला घाटनांद्र्यासारख्या गावाला मिळतो, जरंडीसारख्या गावाला मिळतो, पळशीसारखं गाव वंचित ठेवलं जातं. याला जबाबदार कोण? दुरावस्था निर्माण केली. आता होणारा प्रश्न उपस्थित, आज तुम्ही मतं मागायला येता आणि पाठीमागचं विकास कामं सांगता, परंतु आज रोजी तुम्हाला पळशी गावातील लोकांना ज्या गोष्टी लाभार्थी जे लाभांश मिळवतात त्याच्यापासून तुम्ही का वंचित ठेवलं याचा पहिला तुम्ही उत्तर द्या आणि मग नंतर आपण काय असेल ते बोलू.
ताई, प्रथम तुमचं नाव सांगा.
नमस्कार, मी ज्योती राजकुमार जाधव पळशीतून. आज मी भाजपच्या प्रचारासाठी येथे आले आहे. मला वाटतं की आपल्या गावकऱ्यांनी म्हणजे प्रियाताईंना जिल्हा परिषद साठी त्या उभा राहिल्या आहेत, तर आपल्या गावकऱ्यांनी सगळ्यांनी मिळून त्यांना प्रचंड मतांनी बहुमत करावं, कारण त्या अशा व्यक्तिमत्व आहेत की आपल्या गावाचा भरपूर विकास करतील आणि आपल्या काही समस्या असतील आपल्या घरोघरी जाऊन त्या सगळ्या पूर्ण करतील असं मला वाटतं. त्यामुळे आपण सगळ्यांनी त्यांना प्रचंड मतांनी बहुमत करावं असं मला वाटतं.
मॅडम, त्या भारतीय जनता पार्टीच्या एक महिला आहेत, महिला उमेदवार म्हणून आहेत.
अच्छा, हा.
एक महिला एक महिलेचं दुःख जाणून घेऊ शकते, तर तुम्हाला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
हो हो.
जसं की महिला सक्षमीकरणासाठी तुम्ही त्यांच्याकडून काय अपेक्षा कराल तुम्ही त्यांच्याकडून?
महिलांचे काही जास्त मोठे मोठे प्रॉब्लेम नसतात, छोटे छोटे महिलांचे जे काही प्रॉब्लेम असतात ते प्रियाताईंपर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्यांनी त्या म्हणजे समोर येऊन अंमलात आणले पाहिजे, हे आमची अपेक्षा आहे.
या पळशी या गावामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार प्रचारासाठी आलेले आहेत, तर तुमच्या मूलभूत सुविधा तुमच्या त्यांच्याकडून काय मागणी असेल, तुम्ही काय सांगाल त्यांच्याबद्दल?
मूलभूत सुविधा भरपूर आहेत त्या आणि आम्हाला त्यांच्याकडून भरपूर अपेक्षा आहेत त्या. ज्या ज्या काय पाण्याची पुन्हा लाईटची बऱ्याच बऱ्याच कमतरता आहे त्या. आणि जिल्हा परिषद सदस्य 2 वर्ष झाली निवडणूक म्हणजे लांबल्यामुळं बऱ्याचशाच गोष्टी जिल्हा परिषदेकडून मिळणाऱ्या कमी आहेत त्या. त्याच्यामुळं आमच्याकडनं ह्या नवीन प्रिया पाटील यांच्याकडून भरपूर अपेक्षा आहेत त्या आणि ते आमच्या पूर्ण करतील.
भारतीय जनता पार्टीच्या करंजे जिल्हा परिषद गटातील महिला उमेदवार ताई सुनील पाटील आपल्या गावात प्रचारासाठी आलेले आहेत, तर काय सांगाल तुम्ही?
आज प्रथम प्रियाताई आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सक्षम उमेदवार पळशी गावामध्ये आलेले आहेत. तरी मी सर्व महिला ग्रामस्थ सर्वांनी एक आव्हान करतो की आपल्या जे उमेदवार आहेत ते काय म्हणजे कुठली प्रायव्हेट लिमिटेड कंपनीसारख्या नाहीत की मला 5 वर्ष मला शब्द दिलाय उमेदवारी देतो म्हणून त्यातून हे उत्पन्न झालेले उमेदवार नाही आहेत. ह्या सामान्य लोकांपर्यंत काम करून आलेले व्यक्ती आहेत.
अशा या सक्षम उमेदवाराला आपण आपल्या गावातून एक चांगल्या प्रचंड ताकदीचं मताधिक्य देऊन निवडून आणायचं आहे, एवढं मी आवाहन करतोय पळशीच्या ग्रामस्थांना.